विरेगाव येथील माऊली काळे सरपंच यांचा आगळा वेगळा उपक्रम. वसमत तालुक्यातील विरेगाव येथील माऊली काळे सरपंच आपला वाढदिवस साजरा न करता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली आहे. सरपंच माऊली काळे यांच्या वतीने राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त हबप श्री पुरुषोत्तम महाराज यांच्या कीर्तनाचा भव्य कार्यक्रम ठेवण्यात आला. आपुला तो एक देव करुणी घ्यावा तेणे विने जीवा सुख नोहे या अभंगावर श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. हबप श्री पुरुषोत्तम महाराज यांच्या कीर्तनातून त्यांचं कार्य प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावे या उद्देशाने सरपंच माऊली काळे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. सरपंच माऊली काळे यांचाही जन्मदिवस, परंतु त्यांचा त्यांनी जन्मदिवस बाजूला ठेवून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती मोठ्या उत्साहात, आनंदात आणि विविध उपक्रम राबवून साजरी केली आहे. त्यामुळे हबप श्री पुरुषोत्तम महाराज यांनी सरपंच माऊली काळे यांच्या कार्याची भरभरून कौतुक केले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. साठ ते सत्तर वर्षाचे वृद्ध माणसंही स्वतःचा वाढदिवस मोठ्या आनंदात, जल्लोषात साजरी करतात, परंतु तरुण तडफदार सरपंच माऊली काळे यांनी आपलाच वाढदिवस बाजूला ठेवून राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करणारा माझ्या आयुष्यातील पहिला व्यक्ती माऊली सरपंच आहे. अशा त्यांच्या कार्याचा हबप पुरुषोत्तम महाराज यांनी तरुण पिढीने व्यसनमुक्त व्हावे, व्यसनाकडे वळू नका असा संदेश देताना दिला आहे. गायनाचार्य बाळासाहेब सुरेगावकर, गायनाचार्य संभाजी महाराज बळेगावकर, भजन सम्राट पंढरीनाथ कदम, मृदंग सम्राट कृष्णा महाराज भोरकडे, मृदंगाचार्य ओमकार महाराज कदम या सर्वांची कीर्तनाला साथ साथ होती. वसमत विधानसभेचे आमदार राजू भैया नवघरे यांचे बंधू चंद्रकांत भैया नवघरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळूमामा ढोरे यांच्यासह शेकडो मान्यवर कीर्तनाच्या कार्यक्रमाला उपस्थित होते. कीर्तन ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील हजारो भाविक उपस्थित होते. तर सरपंच माऊली काळे यांनी सर्व उपस्थित भाविकांचा भरभरून आभार मानले. Dhumakul Maharashtra news, Balaji Panchal, Vasmat.
आजच्या या मंगल दिवशी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती महोत्सवाच्या निमित्तानं एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून या ठिकाणी आमच्या विरेगाव नगरीचे प्रथम नागरिक सन्माननीय माऊलीभाऊ काळे यांच्या कल्पनेतून राजमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा जयंती महोत्सव एक थाटामाटात संपन्न व्हावा हा उदात्त ठेवून या ठिकाणी महापुरुषाच्या केलेल्या कार्याचं मूल्यमापन वेगवेगळ्या समाजकार्याच्या माध्यमातून, वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून नेहमीच माऊली भाऊंचा प्रयत्न असतो की आपण त्यांच्या केलेल्या कार्याचं उत्तरदायित्व म्हणून या ठिकाणी सर्वसामान्यांच्या वाट्याला काहीतरी गेलं पाहिजे, आपणही समाजाचं काही देणं लागतो या उद्देशानं. आणि अशा ह्या पवित्र मातेच्या शताब्दीनिमित्त आज या ठिकाणी महाराष्ट्रातील ख्यातनाम कीर्तनकार ज्यांनी कीर्तन परंपरेचं नाव केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर किंबहुना महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेरसुद्धा ही वारकरी संप्रदायाची पताका नेण्याचा प्रयत्न केलेला असेल. विद्वत प्रचूर कीर्तनकार श्री हरिभक्तीपरायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांच्या सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कीर्तनासाठी पंचक्रोशीतून अत्यंत मोठ्या संख्येनं जनसमुदाय या ठिकाणी श्रोतागण उपस्थित होता आणि सुंदर अशा या उपक्रमाचं महाराजांनी सुद्धा आपल्या कीर्तनरूपी विवेचनामध्ये अगदी पोट तोंड भरून या ठिकाणी कौतुक केलेलं आहे. उत्तरोत्तर अशा कार्यासाठी आमच्या माऊलींना आयुरारोग्य, दीर्घ आयुष्य आणि त्यांचं जीवन हे भरभराटीचं जावं अशा पद्धतीची पुनश्च एकदा या उत्सवाच्या निमित्तानं मी या ठिकाणी राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्याकडे याचना करतो. आणि आगामी काळामध्ये सुद्धा जेव्हा जेव्हा महापुरुषांच्या जयंत्या येतील, सत्पुरुषांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून वेगवेगळे समाज उपयोगी, समाज हिताच्या दृष्टीनं वेगवेगळे उपक्रम या विरेगाव नगरीमध्ये राबवण्याचा त्यांचा मनोदय असतो आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितच त्यांना वेगळ्या पद्धतीचं बळ ही अहिल्या मातेच्या कृपाआशीर्वादाने मिळेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी माऊलींना विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं मनोगत या ठिकाणी दोन शब्दात व्यक्त करावं.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.